नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM Video मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत फक्त आणि फक्त दहा ओळींचा सुंदर निबंध. निबंधाचे नाव आहे माझा आवडता ऋतू. आजचा आपला आवडता ऋतू आहे उन्हाळा. चला तर मग ऐकूया सुंदर दहा ओळींचा निबंध. एक. माझा आवडता ऋतू उन्हाळा आहे. दोन. या ऋतूत माझी वार्षिक परीक्षा संपते. तीन. उन्हाळ्यात माझ्या शाळेला सुट्टी असते. चार. या ऋतूत दिवस मोठे आणि रात्र लहान असते. पाच. या ऋतूत मी लिंबू सरबत, थंड पेय, ज्यूस असे पदार्थ पिते. सहा. माझा आवडता फळ आंबा या ऋतूत तयार होतो. सात. उन्हाळ्यात सुट्टी असल्याने दररोज संध्याकाळी मी मैत्रिणींसोबत खेळते. आठ. उन्हाळ्यात मी आत्याच्या घरी जाते. नऊ. माझी आई पापड, लोणचे, सांडगे, आंबा पोळी आणि फणस पोळी असे पदार्थ बनविते. दहा. उन्हाळा ऋतू मला खूप खूप आनंद देतो. असेच सोपे शालेय निबंध, भाषणे, बोधकथा व विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM Video subscribe करा. आणि हो, निबंध आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.